बिहारमधल्या सभेत बोलताना मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्याकडून पुन्हा एकदा मोठी चूक झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नाव विसरून नितीश कुमार यांनी माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव घेतलं. चूक लक्षात येताच लगेच ती सुधारली. दरम्यान स्टेजवर मोदी उपस्थित असतानाच हा सगळा प्रकार घडला.
माननीय प्रधानमंत्री श्री अटल बिहारी जी ने, सॉरी नरेंद्र मोदी जी ने अटल बिहारी वाजपेयी तो पहले काम किए थे, तो अभी जो आदरणीय नरेंद्र मोदी जी भी आपके लिए इतना काम कर रहे हैं।
गुवाहाटीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे गुवाहाटीच्या अनेक सखल भागात आता पाणी साचलंय. शहरातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलंय, त्याच्यामुळे वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. मुसळधार पावसामुळे अनिल नगर, नवीन नगर, चांदमारी, हाटीगाव आणि लंका या भागांमध्ये रस्त्यांवर पाणी साचलं. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक लोकांना कामावर किंवा शाळा कॉलेजला पोहोचणं कठीण झालं. प्रशासनाकडून पाणी उपसण्याचं काम सुरू असलं तरी नागरिकांना तात्पुरता त्रास सहन करावा लागला. केरळच्या कोट्टायम जिल्ह्यात सुद्धा मुसळधार पाऊस आणि जोरदार वाऱ्यामुळे परिस्थिती बिकट झाली आहे. पावसाचा जोर वाढला असून शहरात आणि आसपासच्या भागात अनेक ठिकाणी पाणी साचले आणि त्यामुळेच नागरिकांना घराबाहेर पडणं कठीण झालंय. सोसाट्याच्या वाऱ्यामुळे झाडं उन्मळून पडल्यानं अनेक रस्तेही बंद झालेत आणि वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय. मुख्य रस्त्यांवरही पाणी साचल्यामुळे वाहन चालकांना खूपच त्रास सहन करावा लागला. प्रशासनाकडून आपत्कालीन सेवा सुरू करण्यात आली असून नागरिकांना आता सतर्क राहण्याचं आवाहन केलं गेलंय. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यातील बंदेपाऱ्यात माओवाद्यांनी लावलेल्या प्रेशर आयईडी स्फोटात तीन स्थानिक गंभीर जखमी झालेत. दंपा या गावातील काही लोक त्यांच्या कौटुंबिक कामासाठी बंदेपारात जात होते. त्याचवेळी अचानक हा स्फोट झाला. स्फोटामुळे तीन लोकांच्या चेहऱ्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली आहे. जखमींची अवस्था पाहून तातडीनं त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अधिकचा तपास सुरू आहे. माओवाद्यांमुळे झालेल्या स्फोटामुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. ओडिशाच्या दक्षता विभागानं ग्रामीण कार्य विभागाचे मुख्य अभियंता वैकुंठनाथ सारंगी यांच्या सात ठिकाणांवर छापे टाकले. या छाप्यात कोट्यवधी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. त्यांच्या भुवनेश्वरमधील फ्लॅटमधून सुमारे एक कोटी रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. तर अंगुल इथल्या त्यांच्या निवासस्थानाहून सुमारे एक पूर्णांक एक कोटी रुपये मिळाले. आतापर्यंत एकूण दोन पूर्णांक एक कोटी रुपयांची रोकड जप्त करण्यात आली असून पैशांची मोजणी अजूनही सुरू आहे.
I P एलमध्ये उत्तुंग कामगिरी करणाऱ्या चौदा वर्षाच्या वैभव सूर्यवंशीची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट घेतली आहे. पंतप्रधान मोदी आज बिहारच्या दौऱ्यावर आहेत. याच दरम्यान भारताचा स्टार क्रिकेटर वैभव सूर्यवंशी याची पाटणा इथल्या जयप्रकाश नारायण विमानतळावर भेट घेतली आहे. यावेळी वैभव आणि त्याचे आई-वडील उपस्थित होते. पंतप्रधानांनी वैभवच्या उत्कृष्ट क्रिकेट कौशल्याचं कौतुक केलं, तसंच त्याला भविष्यातील वाटचालीसाठी आणि भविष्यातील यशासाठी शुभेच्छाही दिल्या. दोन महिन्यांच्या उन्हाळी सुट्टीनंतर बेळगावातील मराठी शाळांना आज प्रारंभ झाला. अनेक शाळांमध्ये पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. काही शाळांमध्ये स्वच्छतेचं काम अपूर्ण असल्यानं शाळा उद्या म्हणजे शनिवारी सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अनेक शाळा सुरू झाल्यामुळे परिसर गजबजून गेला होता. बेळगावमधील मराठा मंडळ सेंट्रल स्कूल जिजामाता शाळेतील मुला-मुलींचं त्यांच्या शिक्षकांनी स्वागत केलं आणि आजपासून नव्या शैक्षणिक वर्षाला सुरुवात केली आहे. कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर काश्मीरमध्ये समृद्धी आली असं वक्तव्य काँग्रेस नेते सलमान खुर्शीद यांनी केलंय. काँग्रेस नेते सलमान खुर्शीद यांनी इंडोनेशियाची राजधानी जकार्तामध्ये बोलत असताना हे विधान केलं. काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर ही एक मोठी समस्या होती, त्यामुळे काश्मीर हा देशाच्या इतर भागांपेक्षा वेगळा आहे असा समज निर्माण झाला. सरकारच्या विचारसरणीतही हे दिसून आलं. दोन हजार एकोणीस मध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर ही धारणा संपली असं देखील त्यांनी म्हटलंय. केरळमधील वायनाडमध्ये विद्यार्थ्यांवर जंगली हत्तीनं हल्ला केलाय. पोझुथाना येथून तीन विद्यार्थी बाईकवरून जात असताना अचानक समोर आलेल्या जंगली हत्तीनं त्यांचा पाठलाग केला. सुदैवानं हत्तींच्या हल्ल्यातून हे तिघही बचावलेत. प्रसंगावधान राखून विद्यार्थ्यांनी बाईक सोडून वेळीच पळ काढला. या घटनेमुळे परिसरात आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय आणि वन विभागानं नागरिकांना सतर्कतेचा देखील इशारा दिलाय. सिक्कीमच्या मंगन जिल्ह्यातील चुंगथांग मुशेथांग मार्गावर पर्यटकांचं वाहन दरीत कोसळलं. सुमारे एक हजार फूट खोल दरीत तिस्ता नदीत हे वाहन कोसळलं. या भीषण अपघातात एक एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून आठ जण अद्याप बेपत्ता आहेत. तीव्र वळणाचा अंदाज न आल्यानं अपघात झाल्याची घटना घडली. भारतीय लष्कर, Indo Tibetan border police, Sikkim police आणि जिल्हा प्रशासन तसंच स्थानिक स्वयंसेवकांच्या माध्यमातून आता या बचाव कार्य सुरू आहे. जे बेपत्ता नागरिक आहेत त्यांचं शोध मोहीम सुरू आहे. तिस्ता नदीतील पाण्याच्या पातळीनं वाढ होत असल्यानं आता हवामानातील बदलामुळे बचाव कार्यात मात्र अडथळा येतोय. दिल्लीत अल्पवयीन मुलानं कार चालवत दोघांना चिरडलंय. जयकापुरी परिसरात एकोणीस वर्षीय मुलानं दारूच्या नशेत दोन सायकल स्वारांना धडक दिली. या अपघातात दोन जणांचा मृत्यू झालाय तर तीन जण जखमी झालेत. यात एक गर्भवती महिला आणि एका मुलाचा समावेश आहे. आधी एका सायकल स्वाराला त्यानं धडक दिली आणि त्यानंतर या व्यक्तीला तीनशे मीटर लांब फरफटत नेत झोपडपट्टीत शिरला. यावेळी झोपडपट्टीत झोपलेल्या दोघांनाही त्यानं धडक दिली. हा अल्पवयीन मुलगा मित्रासोबत गुरुग्रामहून परतत असताना जेवणासाठी ढाबा शोधत होता आणि त्याचवेळी गाडीवरचा ताबा सुटल्यानं हा भीषण अपघात झालाय.
लखनौमध्ये एका I R S अधिकाऱ्यानं त्याच्या सहकारी I R S अधिकाऱ्याला मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ऑफिसमध्येच दोघांमध्ये तुफान राडा झाला. जॉईंट कमिशनर रँकच्या एका अधिकाऱ्यानं I R S Gaurav Garg यांच्या डोक्यावर ग्लास मारल्याचा आरोप आहे. गर्ग हे लखनौमध्ये आयकर विभागात असिस्टंट कमिशनर आहेत. दोन्ही अधिकाऱ्यांमध्ये बराच काळ वाद सुरू असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. हाणामारीत जखमी झालेल्या गौरव गर्ग यांना उपचारासाठी आता दवाखान्यात नेलं आलंय. दोन्ही I R S अधिकाऱ्यांमध्ये हाणामारी का झाली याचं नेमकं कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. ए आयचा उपयोग करून त्यांच्या आवाजाचा वापर करून व्हिडिओ बनवला जात असून त्या व्हिडिओचा वापर जाहिरातींसाठी केला जातोय असा दावा त्यांनी या याचिकेत केला आहे. त्यांच्या नावाचा आणि प्रसिद्धीचा गैरवापर होत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. तसंच व्यक्तिगत अधिकारांचा भंग होत असल्याचा दावा देखील त्यांनी या याचिकेत केलाय. तर याचिका दिवाणी स्वरूपाची असून ती दाखल करून घेतली जाणार की नाही यावर अजून न्यायालयाचा निर्णय येणं बाकी आहे. स्वित्झर्लंडच्या लोशेंटाल दरीत एक मोठी दुर्घटना घडली आहे. एका हिमनदीचा भाग कोसळल्यामुळे जवळचं अख्खं गाव पाण्याखाली गेलं. आता पाणी काहीसं सरलं असून गावात गाळ आणि चिखल झालाय. हिमनदीचा भाग कोसळल्यानं अनेक घरं अर्धवट पाण्यात असलेली या ड्रोन व्हिज्युअल्समध्ये दिसत आहेत. सुदैवानं प्रशासनाने आधीच धोका ओळखून जवळपास तीनशे लोकांचं स्थलांतर केलं होतं. जागतिक तापमान वाढीमुळे हिमनद्या वितळत असल्याचं हे स्पष्ट उदाहरण असल्याचं वैज्ञानिकांचं म्हणणं आहे. दोन हजार अकरा पासून स्वित्झर्लंडने आपल्या चार टक्के हिमनद्या गमावल्या आहेत. येत्या पाच वर्षात पृथ्वीवर विक्रमी उष्णता नोंदवली जाण्याची शक्यता आहे. जागतिक हवामान संघटनेनं ही शक्यता वर्तवली आहे. दोन हजार पंचवीस ते एकोणतीस या काळात किमान एका वर्षात जागतिक सरासरी तापमान अठराशे पन्नास ते एकोणीसशे या काळाच्या तुलनेत एक पूर्णांक पाच अंश सेल्सिअसनं अधिक असेल अशी शक्यता आहे. तसंच या काळात दोन हजार चोवीस पेक्षा अधिक तापमान नोंदवलं जाईल अशीही शक्यता वर्तवली गेली आहे. तर प्रत्येक अंश तापमान वाढीमुळे उष्णतेच्या लाटा, अतिवृष्टी, दुष्काळ, हिमनद्या आणि बर्फसाठ्यांचं वितळणं, महासागरातील उष्णता आणि समुद्रातील पाणी पातळीत वाढ होणं यासारखी संकटं अधिक तीव्र होणार आहेत. अमेरिकेच्या एका संघीय अपील न्यायालयानं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना शुल्क आकारणी सुरू ठेवण्याची परवानगी दिली आहे. न्यायालयानं आपत्कालीन अधिकार कायद्याचा वापर करून हा महत्त्वाचा आदेश दिला. ट्रम्प प्रशासनानं सरकारच्या आर्थिक धोरणांचा मोठा भाग रद्द करण्याच्या आरोपात अपील केलं होतं. त्यानंतर न्यायालयानं आपत्कालीन याचिकेवरील ट्रम्प प्रशासनाचा युक्तिवाद मान्य केलाय. गाझामधली सध्याची परिस्थिती भयावह आहे. अशात संयुक्त राष्ट्रात गाझामधील परिस्थितीवर बोलताना पॅलेस्टिनी राजदूत रियाद मनसूर ढसाढसा रडले. गाझामध्ये डझनभर मुलं उपासमारीनं मरतायत. आई आपल्या मृत मुलांना मिठीत घेऊन रडते आणि माफी मागतेय. हे सगळे दृश्य खूपच हृदयद्रावक आहेत असं बोलता बोलता रियाद यांना रडू कोसळलं. पॅलेस्टिनींवरील या हल्ल्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. आम्हीही माणसंच आहोत, आम्हालाही आमच्या देशाचा अभिमान आहे आणि आम्ही देखील आदरासाठी पात्र आहोत असं देखील रियाद यांनी स्पष्ट केलं.
इस्रायल आणि हमासमधील युद्धाला पूर्णविराम मिळण्याची शक्यता आहे, कारण इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. इस्रायलने गाझा पट्टीतील युद्धबंदीबाबतचा अमेरिकेचा नवीन प्रस्ताव स्वीकारलाय. हा प्रस्ताव अमेरिकेचे खास दूत स्टीव्ह विटकॉफ यांनी दिला होता. नेतन्याहू यांनी गाझामध्ये ओलीस ठेवलेल्या इस्रायली नागरिकांच्या कुटुंबियांना ही माहिती दिली आहे. आता सगळ्यांना हीच आशा आहे की युद्ध थांबेल आणि ओलीस नागरिक सुखरूप परत येतील. मात्र दुसरीकडे हमासला हा प्रस्ताव मिळाला असून त्यावर हमासकडून आता विचार केला जातोय. गाझापट्टीत पुन्हा एकदा हिंसक संघर्ष उफाळलाय. इस्रायली लष्करानं खान युनिस भागातील सैनिकी कारवाईचे व्हिडिओ जारी केलेत आणि तिथे त्यांचं सैनिक दहशतवाद्यांशी लढत असल्याचं सांगितलंय. तर दुसरीकडे उत्तर गाझातील जबालियामध्ये झालेल्या हवाई हल्ल्यात बारा लोक ठार झाली आहेत, ज्यात तीन महिलांचा समावेश आहे आणि एकाच कुटुंबातील सहा जणांचा. हे हल्ले सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून सुरू आहेत, जेव्हा हमासनं इस्रायलवर अचानक हल्ला केला होता आणि त्यानंतर आजवर सुरू असलेल्या हल्ल्यात चोपन्न हजार पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय. गाझा इस्रायली लष्करानं शुक्रवारी गाझापट्टीत सैनिकी कारवाईचं फुटेज जारी केलंय. इस्रायलमध्ये महिला सैनिकांच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेतला गेलाय. I D F म्हणजेच इस्रायल डिफेन्स फोर्सेसनं महिलांसाठी लढाऊ प्रशिक्षणाचा पायलट प्रोग्राम बंद केलाय. महिलांची कामगिरी चांगली होती, पण त्यांची शारीरिक क्षमता लढाऊ भूमिकेसाठी आवश्यक असलेल्या पातळीपेक्षा थोडी कमी असल्याचं I D एफचं म्हणणं आहे. I D F प्रमुख इस्रायल जमीर यांनी हा निर्णय घेतलाय. आतापर्यंत प्रशिक्षण घेत असलेल्या महिलांना इतर लढाऊ संधी मिळतील. हा निर्णय सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या हमासच्या दहशतवादी हल्ल्यानंतर घेतलेल्या युद्ध मोहिमांच्या पार्श्वभूमीवर घेतला गेला आहे. युक्रेनमधील खार्किव शहरावर आणि आसपासच्या भागांवर रशियानं क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले केलेत. या हल्ल्यांमुळे मोठं नुकसान झालंय. दोन लहान मुलांसह किमान अकरा जण जखमी झालेत. एका बस कंपनीवर झालेल्या हल्ल्यात आग लागून इमारत, ट्रॉली बस आणि अनेक वाहनं जळून खाक झाली. चुहुईव जिल्ह्यातली घरं, शेतातल्या इमारती आणि गोदामांचंही मोठं नुकसान झालंय. ओडेसा भागातही ड्रोन हल्ल्यांमुळे आगी लागल्या, पण तिथे सुदैवानं जीवितहानी झालेली नाहीये. हे हल्ले म्हणजे रशिया युक्रेन युद्धात वाढलेली तणावाची स्थितीच आहे. पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के जाणवले. चार पूर्णांक दोन रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची माहिती आहे. भूकंपाचं केंद्र जमिनीपासून एकशे ऐंशी किलोमीटर खोलवर होतं. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी किंवा कसलंही मोठं नुकसान झालेलं नाहीये. मात्र भूकंप आल्यानं नागरिक घाबरून घराबाहेर पडले. विशेष म्हणजे गेल्या सात दिवसात पाकिस्तानमध्ये चौथ्यांदा भूकंप झालाय. याआधी क्वेटामध्ये चार पूर्णांक नऊ तीव्रतेचा भूकंप आला होता, तर त्याआधी चार पूर्णांक चार रिश्टर स्केल आणि चार पूर्णांक दोन तीव्रतेचा भूकंप येऊन गेलाय. त्यामुळे सततच्या भूकंपांमुळे नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दुसरा कार्यकाळ सुरू होऊन एकशे तीस दिवस झालेत, पण अजूनही त्यांनी घेतलेल्या निर्णयांवर वाद सुरूच आहेत. कोर्टाने त्यांच्या किमान एकशे ऐंशी निर्णयांवर बंदी घातली आहे, तर स्वतः ट्रम्प यांनी सुद्धा अकरा निर्णयांवरून यू टर्न घेतलाय. कोर्टानं जन्मसिद्ध नागरिकत्व रद्द करणं, सरकारी कर्मचाऱ्यांना एकदम काढून टाकणं, परदेशी मदत थांबवणं हे निर्णय बेकायदेशीर ठरवलेत. ट्रम्प यांच्या धोरणांवर आतापर्यंत अडीचशेहून जास्त खटले दाखल झालेत. दरम्यान अनेक निर्णय विचार न करता घाईघाईत घेतल्यानं कोर्टात आव्हान दिलं जाते असं मत जाणकारांनी व्यक्त केलंय. डोनाल्ड ट्रम्प यांनी काही दिवसांपूर्वी घेतलेल्या निर्णयामुळे आता हार्वर्ड विद्यापीठाला मोठा धक्का बसला. ट्रम्प प्रशासनानं हार्वर्डचं विदेशी विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याचं प्रमाणपत्रच तेवीस मेला रद्द केलं. त्यामुळे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी हार्वर्ड परदेशी विद्यार्थ्यांना प्रवेश देऊ शकणार नव्हतं. या निर्णयामुळे शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांवर परिणाम झाला. मात्र हार्वर्डनं कोर्टानं या विरोधात याचिका दाखल केली आणि त्यानंतर कोर्टानं ट्रम्प प्रशासनाच्या या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली आहे. आता ही स्थगिती वाढवण्यात आली आहे, त्यामुळे ट्रम्प प्रशासनाला मोठा झटका बसला आहे. अमेरिकेच्या न्यायालयानं डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ्सवर बंदी घातल्यानंतर आता अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी इतर देशांच्या नेत्यांशी संपर्क साधलाय का असा प्रश्न विचारण्यात आला होता. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यावर जपानच्या नेत्यांशी बोललेले आहेत. यावेळी त्यांच्यात चांगली चर्चा झाल्याचं देखील त्यांनी सांगितलं. राष्ट्राध्यक्षांच्या मंत्रिमंडळाचे सदस्य जगभरातील त्यांच्या समकक्षांच्या संपर्कात आहेत. अमेरिकन सरकार अजूनही वाटाघाटीच्या टेबलवर आहे अशी माहिती व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांनी दिली आहे. जेम्स वेबने अंतराळात एका नव्या आकाशगंगेचा शोध लावलाय. सगळ्यात दूरवर असलेली आकाशगंगा जेम्सनं शोधून काढली आहे. ही आकाशगंगा मॉम झेड फोर्टीन या नावानं ओळखली जाते. ही आकाशगंगा इतकी जुनी आहे की तिचा प्रकाश बिग बँग नंतर अवघ्या अठ्ठावीस कोटी वर्षांनी उत्सर्जित झाला होता आणि तो आता आपल्यापर्यंत पोहोचलाय. या पर्वणीमुळे वैज्ञानिकांमध्ये खूपच आनंदाचं वातावरण आहे. जेम्स वेब यांनी याआधी देखील अशा अनेक प्राचीन आकाशगंगा शोधल्या आहेत. ही नवी आकाशगंगा पाहून आता अनेक प्रश्न देखील उपस्थित होतात अशी प्रतिक्रिया कोपनहेगन विद्यापीठाच्या शार्लेट मॅसन यांनी दिली आहे. स्पेनमधील एका खडकावर सापडलेला एक छोटासा लाल ठिपका सध्या चर्चेचा विषय बनलाय. हा ठिपका म्हणजे सुमारे त्रेचाळीस हजार वर्षांपूर्वी निएंडरथल या मानवानं काढलेला असू शकतो आणि हा जगातील सगळ्यात जुना मानवी बोटांचा ठसा असण्याची देखील शक्यता असल्याचं संशोधकांचं म्हणणं आहे. हा ठिपका लाल खनिज असलेल्या ओकरनं काढलाय. हा ठिपका खडकावरील चेहऱ्यासारख्या रचनेच्या नाकाच्या जागी उमटवलाय. त्यामुळे थिएंडरला हा मानव प्रतिकात्मक कलाकार असल्याचं देखील सिद्ध होऊ शकतं. काही तज्ज्ञ अजूनही साशंक आहेत, पण संशोधन सुरू आहे.
शास्त्रज्ञांनी अंतराळातून येणाऱ्या गूढ सिग्नल्सचा मागोवा घेतलाय, पण अजूनही ही वस्तू नेमकी काय आहे हे समजलेलं नाहीये. या वस्तूचं नाव आहे ASKAP J eighteen thirty two zero nine eleven. ती दर चव्वेचाळीस मिनिटांनी दोन मिनिटांसाठी रेडिओ आणि क्ष किरणाचे सिग्नल पाठवते, अगदी नियमितपणे. हे सिग्नल्स ऑस्ट्रेलियाच्या आस्काप दुर्बिणी आणि नासाच्या चंद्रा वेधशाळेनं टिपलेत. ही वस्तू खूपच अनोखी आहे. ती मॅग्नेटार किंवा एखादा व्हाईट ड्वॉर्फ असू शकतं असं पर्थच्या कर्टिन विद्यापीठाचे खगोलशास्त्रज्ञ अँडी वँग यांचं म्हणणं आहे. फुटबॉल दिग्गज डिएगो मॅराडोना याच्या मृत्यू प्रकरणाला एक नवीन वळण लागलंय. अर्जेंटिनामधील न्यायालयानं या प्रकरणावर सुरू असलेल्या सुनावणीला चुकीची ठरवून ती पुन्हा सुरू करण्याचा आदेश दिलाय. मॅराडोनाच्या मृत्यूनंतर सात वैद्यकीय कर्मचारी आणि आरोग्य व्यावसायिकांवर निष्काळजीपणाचे आरोप झाले होते. मात्र या प्रकरणाची नीट चौकशी होणं गरजेचं आहे. त्यामुळे आता ही केस पुन्हा ऐकली जाईल असं कोर्टानं म्हटलंय. मॅराडोनाचा मृत्यू दोन हजार वीस मध्ये झाला होता आणि तेव्हापासून या प्रकरणात अनेक वाद, चौकशा आणि आरोप सुरू आहेत. इंडोनेशियातील वेस्टर्न जावा प्रांतात एक दुर्दैवी घटना घडली आहे. सिरिबॉन जिल्ह्यात नैसर्गिक दगडाच्या खाणीत मोठं भूस्खलन होऊन किमान दहा नागरिकांचा मृत्यू झालाय, तर सहा जण अजूनही बेपत्ता आहेत. खाण कोसळल्यानंतर अनेक कामगार ढिगाऱ्याखाली अडकले. बचाव पथकांनी आतापर्यंत बारा जखमींना ढिगाऱ्याखालून बाहेर काढलंय. दरम्यान खाणीत चुकीच्या पद्धतीनं काम होतं, त्यामुळे हा अपघात झाला असा आरोप तिथल्या अधिकाऱ्यांनी केलाय. तर अंधारामुळे काही काळ शोध मोहीम थांबवण्यात आली होती. लिबियातील वाळवंटात झालेल्या एका कार अपघातात अकरा सुदानी आणि लिबियन चालकाचा मृत्यू झालाय. हे लोक सुदानमधील गृहयुद्धातून पळून जात होते. कुफ्र शहराच्या नव्वद किलोमीटर उत्तरेला वाळवंटात स्थलांतरितांचं वाहन आणि एका ट्रकमध्ये भीषण अपघात झाला. या मृतांमध्ये तीन महिला आणि दोन मुलांचाही समावेश आहे, अशी माहिती कुफ्राच्या रुग्णवाहिका आणि आपत्कालीन सेवेच्या संचालकांनी दिली आहे. लिबिया हा आफ्रिका आणि मध्य पूर्वेतील लोकांसाठी युरोपमध्ये जाण्याचा महत्त्वाचा मार्ग आहे, पण तिथल्या अस्थिरतेचा गैरफायदा घेत मानवी तस्करी करणारे लोक सक्रिय आहेत आणि त्यामुळेच अशा अपघातांचं आता प्रमाण वाढत चाललंय. थायलंडच्या फुकेतमधील टायगर किंगडममध्ये आता एका भारतीय पर्यटकावर वाघानं हल्ला केलाय. या हल्ल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर आता तुफान व्हायरल झालाय. फक्त पंचवीस सेकंदाचा हा व्हिडिओ अंगावरचा थरकाप उडवणारा आहे. पर्यटक वाघाच्या गळ्यातली साखळी पकडून फोटोसाठी पोज देत असतो, पण अचानक वाघ त्याच्यावर उडी मारतो आणि त्याचा चावा घेतो. सुदैवानं या घटनेत पर्यटकाला किरकोळ दुखापत झाली आहे. या घटनेनंतर आता टायगर किंगडम सारख्या ठिकाणी होणाऱ्या फोटो सेशन्सवर आणि वन्यजीव सुरक्षेवर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलंय.